सोलापूर शहरातील लष्कर परिसरात असलेल्या दाराशा रुग्णालयासमोर दोन दुचाकींचा समोरासमोर अपघात झाला. या अपघातात 3 जण जखमी झाले. जखमींवर शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास सूरज विठ्ठल दिल्लीवाले वय 32 हे आपला मुलगा विठ्ठल वय 8 याला दुचाकीवर बसवून कुमठा नाक्याहून लोधी गल्लीकडे जात होते. त्याचवेळी सागर किसन चौधरी वय 28 हे लोधी गल्लीहून कुमठा नाक्याच्या दिशेने दुचाकीवर निघाले होते. दाराशा रुग्णालयासमोर दोन्ही दुचाकींची समोरासमोर धडक होऊन तिघेही जखमी झाले. या अपघातात विठ्ठल या 8 वर्षीय मुलाच्या पायाला मुका मार लागला आहे, तर सूरज आणि सागर यांच्या डोक्याला गंभीर जखमा झाल्या. अपघातानंतर विठ्ठल आणि सूरज यांना चुलते शीतल यांनी रात्री 12 वाजता शासकीय रुग्णालयात दाखल केले. या अपघाताची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आली आहे.